मी आता बालपणात घेऊन जाणार आहे.
अरे वा.
इंदिरा संतांची लाडकी बाहुली होती माझी एक. लाडकी बाहुली होती माझी एक, मिळणार तशी ना शोधून दुसऱ्या लाख. किती गोरी गोरी गाल गुलाबच फुलले, हासती केस ते सुंदर काळे कुरळे. नाचती झाकती उघडती निळे हासरे डोळे, पण ओठ असे की आताच खुदकन हसले. अंगात शोभला झगा रेशमी लाल, केसांवर फुलले लाल फितीचे फूल. कितीतरी बाहुल्या होत्या माझ्या जवळी, पण तीच सोनुली फार मला आवडली. मी तिजसह गेले माळावर खेळाया, मी लपुनी म्हणते साई सुट्ट होया. किती शोध शोधली कुठे न परिती दिसली, परतले घरी मी होऊन हिर मुसलेली. वाटले सारखे जावे त्याच ठिकाणी, शोधुनी पहावी पुन्हा पुन्हा ती चिमणी. जाणार कसे पण संतत पाऊस धार, खळमुळीन तिजला वारा झोंबे फार. तिजसाठी रडले रात्रंदिन मी बाई, किती खेळ भोवती हात लावला नाही. स्वप्नात तिने मम रोज एकदा यावे, हलवूनी मला हळू माळावरती न्यावे.
वा वा.
पाऊस उघडता गेले माळावरती, गवतावर ओल्या मजला सापडली ती. कुणी गेली होती गाय तुडवूनी तिजला, पाहुनी दशा रडूच आले मजला. मैत्रिणी म्हणाल्या, काय आहे ध्यान? केसांच्या झिपऱ्या, रंगही गेला उडून. पण आवडली ती तशीच मजला राणी, पण आवडली ती तशीच मजला राणी. लाडकी बाहुली माझी माझी म्हणून, लाडकी बाहुली माझी माझी म्हणून.